लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ ही समाज आणि पत्रकारांच्या न्याय हक्क तसेच कल्याणासाठी लढा देणारी समाजाभिमुख राष्ट्रीय संघटना असून या संघर्षशील चळवळीमध्ये पत्रकारांनी सभासद आणि सामाजिक सेवावृत्तींनी मार्गदर्शक म्हणून जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन लोकशाहीतील हा संविधानिक प्रवाह अधिक समृद्ध करावा असे आवाहन लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ या समाजाभिमुख राष्ट्रीय संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम. देशमुख यांनी मुंबई येथील मेळाव्यात केले. संघटनेचा मुंबईतील द्वितीय विचारमंथन मेळावा ठाणे येथील हावरे सिटीमधील उन्नती ग्रीनच्या हॉलमध्ये त्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. याप्रसंगी अरविंदराव देशमुख, पंजाबराव देशमुख, अमिता कदम यांनी सुद्धा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ हा आपला एक परिवार असून सर्व भेद तथा गैरसमज दूर करून त्याला मजबूत करावे तरच त्यातील सभासदांना न्याय मिळून त्यांच्या हक्काचे संरक्षण होईल असे प्रतिपादन आपल्या मनोगतातून व्यक्त केले. लोकस्वातंत्र्य पदाधिकारी विनोद बंडले यांच्या राजकीय सुरवंट या वृत्तपत्राचे विमोचन यावेळी करण्यात आले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व संत गाडगेबाबांना यावेळी सर्वप्रथम अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य संघटन तथा संपर्क प्रमुख अरविंदराव देशमुख, महाराष्ट्र 24 तास न्यूज चॅनलच्या संपादिका अमिता कदम, विदर्भ संघटक पंजाबराव देशमुख, ठाणे जिल्हा संघटन तथा संपर्क प्रमुख संजय सोळंके, सुषमा ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती होती. या मेळाव्यात अनेक सभासदांनी आपले सभासदत्व फॉर्म भरून संघटनेप्रती आपला विश्वास व्यक्त केला. संजय देशमुख यांनी पत्रकार आणि सामाजिक कल्याणासाठी शासन संपर्क आणि विविध उपक्रमातून होणाऱ्या वाटचालीची, वृत्तपत्रांच्या जाहिराती तथा कल्याण योजनेसाठी चालू असलेल्या मागण्यांची माहिती दिली. यावेळी अध्यक्ष आणि उपस्थितांसह सर्व सभासदांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यांनी संघटन कार्यासाठी कटिबद्ध असल्याचे अभिवचन दिले. सभेचे आयोजक संजय सोळंके यांची ठाणे जिल्हा संघटन तथा संपर्क प्रमुख म्हणून नियुक्तीची घोषणा अध्यक्ष संजय एम. देशमुख यांनी केली. ठाणे जिल्हा संघटन संपर्क प्रमुख सुषमा ठाकूर यांनी कार्यक्रमाचे संचालन तथा संजय सोळंके यांनी आभार व्यक्त केले. या मेळाव्याला विनोद बंडले, प्रशांत लिंबाचिया, नरेश फुलोरिया, राजू विश्वकर्मा, गोपी पाटील, शैलेश मिश्रा, उमेश चौधरी तसेच भाईंदर, अंधेरी, ठाणे, डोंबिवली भागातील सभासदांची उपस्थिती होती.